टायगर, तुझी मम्मा कुठे आहे? टायगर, मम्मा कुठे आहे? कुठे आहे टायगरची मम्मा? इथे आहे टायगरची मम्मा. काय झालं मम्माला? विचार टायगर, विचार लवकर.
मारू का तुझ्या मम्माला?
तर तुला जरा मोकळा असतो.
हाय अंजू. अरे काय
तिकडे जाते.
अरे ते पत्तू तिकडे लपवलं.
अगं, टायगरच्या मम्माला बरी नाहीये तब्येत त्यांची.
काय झालं? काय झालं?
काय झालं
अरे काय या उठ म्हणतोय, उठ म्हणतोय.
टायगर? काय झालं मम्माला? अंजू,
मला ताप आला.
अरे काय झालं खरंच?
ताप आलाय तिला.
ताप आलाय. चल डॉक्टरकडे जाऊ, दुबे डॉक्टरकडे जाऊ.
नको, मी खाल्ल्यात गोळ्या. बाबू काय का बाबुली काय? कधी आली?
काय?
कुठं फिरत होता ग?
तिथं होता तिकडे बाहेर. त्याला पप्पाने आवाज.
काय काय उठ बोलतोय, उठ. आणि उठून कुठं चालू मी, कुठं चालू बाई?
हा हो ना.
बापल्याला खावा दिली नाही कोणीच, कोणीच नाही खावा दिली. कुठं फिरतोय मगातपासना? बिना आईचं पोरग, बिना आईचं पोरग झाले ते आज. म्हणून कुठं कुठं फिरतोय बघ बघ. कुठं कोणी कोणी मारली तुला? कोणी कोणी मारली? हा, आता इथंच बसून राहील.
टायगर.
तुला कधीपासून ताप यायला लागला?
अरे मला ताप नाही, माझ्या पोटात दुखतोय.
अगं.
स्टमक इन्फेक्शन झालं.
ओके.
तुला स्टमक इन्फेक्शन झालंय, त्याला ताप आलाय.
ए चल खाली.
त्याला ताप आलाय?
मग तो बोलला आता.
कोण बोललं? तो आता गाडी धुवून बिवून मस्त बसलाय.
याला ताप आलाय. कोणाला वाटेल याला ताप आलाय.
बघ ना
मला वाटलं मी विसरला, तुला लगेच ताप आलाय का? बघितलं, विचारलं ग.
विसरला? अच्छा.
माझं पोरग, माझ्या पोराचं पोराकडे कोणाचं नाव तागू. हे बघ काय आलं तागू.
ए वरती नको येऊ, वरती नको बाय.
हे वर नको पाठवू, थांब.
वर जातच नाही.
हा बघा मुंगळा
हा ना.
वैताग देतोय मगाचपासून. तर 4 वेळा त्याला जीवदान दिलं मी.
तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का?
अरे खरंच 4 वेळा त्याला इथून जातो, परत माझ्याकडेच येतोय तो.
तुला स्टमक इन्फेक्शन झालंय का डोक्यात इन्फेक्शन झालंय?
कागुली.
अरे बस ना.
माझा पोरगा.
हिला बोल.
सत्यम शिवम सुंदरम हे तिचं नाव काय आहे का त्या पिक्चर मध्ये? ते नाव आपण हिचं ठेवूया.
काय ठेवायचंय?
मला नाही माहिती बाबा.
त्यामध्ये काय नाव असेल ना तिचं?
अलका कबूल बाहेरची साडी.
ती सत्यम शिवम सुंदरम मधली अर्ध तोंड जळालेली नाही का अशी ती नेहमी अशीच घोंगड घेऊन असायची.
अच्छा.
तशी तू अशी घोंगड आहे तुझ्या हातात असं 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 अशा व्हिडिओत बघितले का?
आता मी पण तीच आहे. आपण आज पिक्चर बघू.
बघितलं? तुझं तोंड का लपवते?
आपण आपण सर्च करू आपण.
हा देऊन कुठली तरी दुखायला लागलं माझ्या पोटात.
अरे झोप ना, तुला कोणी उठायला सांगितलं?
हा मग जेवण बनवायचं.
मग तुम्ही असं काय खाल्लं जेणेकरून तुम्हाला स्टमक इन्फेक्शन झालं?
हिने काल मोमोज आणले आणि मला दाखवून दाखवून खाल्ले आणि माझ्या पोटात दुखायला लागलं.
या पोराने आम्हाला मोमोज दिलेले, त्यामुळे हिची तब्येत खूप खराब झाली आणि तिला स्टमक इन्फेक्शन झालं आणि ही बघायला आली.
मला माहिती पण नव्हतं.
तिला माहिती पण नव्हतं बिचारीला, ती अशी झाली. तर ती बघते तर खरंच तिला वाटलं व्हिडिओ पुरतच आम्ही झोपले का काय, पण तसं नाही. आणि म्हणजे तू आजारी वाटत पण नाही.
मग जेवण बनवायला या,
मी जेवण बनवू?
भाकऱ्या बनवायला यांच्यासाठी भाकऱ्या पाहिजे.
तुम्ही 2 दिवस जेवणारच नाही मी जेवण बनवलं तर.
माझा पोरगा बघा तो हिंडतोय बाहेर. बनवायचंय मला. मी म्हटलं जराशी लोळते आणि उठते. टायगर, मी झोपले तर टायगरकडे कोणाचं लक्षच नाही. हिंडतोय मागापासून, सकाळपासून.
तू कधीपासून झोपलीस? सकाळपासून झोपलीस?
कसं चालू होतं.
आणि दुपारी जेवण मग?
दुपारी जेवण बनवलं, परत झोपली आणि उठली मग अशी परत दुखायला लागलं, परत झोपली. आता daalkhichdi. अगं हात काढ ना, तू अशी का करतेस?
अगं माझे अंगठे दाखवते बघा. आपलं जायचंय फिरायला, जाऊ दे.
कधी नेणार आहेस फिरायला?
अगं बाई, मी का तू? मी का तू?
मी का बरं तुला नेऊ फिरायला पण?
गप्प बस. का म्हणजे तूच बोललेलीस ना आपलं जायचं.
तुझा बर्थडे किती तारखेला आहे?
13व्या महिन्यात.
तेव्हा जाऊ आपण फिरायला तुझ्या बर्थडेला.
माझा बर्थडेला अजून किती टाइम आहे?
मला आज daalkhichdi बनवायची.
लास्ट महिना आहे. लास्ट महिना.
आज daalkhichdi बनवायची. मी कुकरला शिजत घातले, तर बनवते, फोडणी देते.
आज काय बनवणार आहे? daalkhichdi, कारण तुला बरं नाहीये म्हणून.
काळे हसू नकोस मला.
हसते काय ग हसतेस?
अरे चल रे.
स्वतः बसले इथं घाबरून त्याला चलणं चलणं करत. बदकांना घाबरते ही घोडी. ते बदक हिच्या मागं लागतात म्हणून. दाल खिचडीसाठी मी इकडे ना डाळ, हे बघा,
चल. अब हम जावत है वापस आओ.
अच्छा, हे शिजलं.
हां, चण्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची, मसूर, सगळ्या डाळी आहेत ना, त्या सगळ्या डाळी घेतल्यात.
ते बघ, ते बघ, ते.
थोडेसे तांदूळ आणि हळद टाकून शिजवून घेतले.
हम्म.
हां, आणि एकदम गाळ शिजवायचा असं मस्त मऊ मऊ.
हम्म. हम्म.
आणि आता इकडे कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घालून घेते.
काय बघा आला बघितलं.
तेल तापलं तर त्यामध्ये आता ना जिरं 1 चमचाभर, नंतर कढीपत्ता.
जिरं,
कढीपत्ता धुतलाय ना म्हणून पाणी, एक मिरची चिरलेली आहे आणि लसूण आहे, लसूणचे असे छोटे छोटे काप केलेत आणि अद्रक, कांदा एक मोठा, हे सगळं एकत्र करून त्यामध्ये घालून घेते. कांदा लाल झालाय आता थोडा, तर यामध्ये मी आता मसाले घालून घेते. मसाल्यामध्ये मगाशी भातामध्ये आपण त्या खिचडीमध्ये हळद घातलेली आहे, तर इथं थोडीच घालते.
हळद.
आणि मिरचीसुद्धा फोडणीला आहे, त्यामुळे मसाला पण 1.5 चमचाच घालून घेते. आणि 1 चमचा गरम मसाला आणि धना पावडर 1 चमचा. हे सगळं एकत्र करून घेते. त्यानंतर यामध्ये टोमॅटो चिरलेला तो पण घातला. ही खिचडी आहे ना, हिच्यामध्ये थोडं पाणी घालून घेते.
मग हे सगळं असंच एवढं पातळवालं त्याच्यात टाकायचं?
हां, हेच तर असते, कारण आपण खिचडी दाल, हां, असं कारण खिचडा कसं असतो, खिचडी पातळच असते आणि अशी पातळच पाहिजे त्यामध्ये.
अच्छा, म्हणजे आपल्याला किती पातळ पाहिजे तेवढं. हम्म. पातळच असतं.
तर इथं बघ हे झाले आता, है ना, मस्त मसाले सगळे यामध्ये भाजले गेले.
हम्म. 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 मग आता हे सगळं याच्यात टाकायचं.
तर आता हे सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. लांब हो आता तू जरा, तुझ्या अंगावर उडेल आता.
उडेल.
हे बघ
हम्म.
झाला.
हम्म.
आणि मी मगाशी शिजताना मीठ नव्हतं घातलेलं यामध्ये, तर मी आता मीठ घालते.
हम्म.
मीठ घातलंच नाही, मी विसरली मगाशी. शिजतानाच मीठ घालायचं असतं खिचडी, पण विसरली. तर काही नाही, आता घातलं तरी चालेल.
हो.
जास्त झाली ना?
बरोबर आहे, 5 माणसांपुरते. तिला अजून शिजायचे परत ना, शिजलेली आहे पण थोडंसं पाणी कमी करायचं. मीठ घालते पहिले.
पण वास मस्त येतो आहे.
येतोय का?
आणि याच्यावर कोथिंबीर वगैरे नाही टाकणार?
टाकणार ना आता. मीठ घालते पहिले. 1.5 चमचा मीठ घातला, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता कोथिंबीर.
कोथिंबीर. आणि याला किती वेळ आता शिजू देणार?
याला आता थोडी उकळी यायला लागली ना की बारीक गॅस करून झाकण ठेवून 5 मिनिटं, जास्त नाही.
ओके.
नाहीतर ते खाली, आणि फास्ट गॅस केलाय तर खाली जळतं, चिटकतं, म्हणून ढवळत राहायचं सारखं. शिजलेलं आहे सगळं, फक्त थोडंसं पाणी टाकलंय ना, तर पाणी सगळीकडे व्यवस्थित अजून सगळ्या भाताला व्यवस्थित हे होऊन ऑब्झर्व होऊन. आज थोडक्यात थोडकं जेवण केलं. लोणचं भरपूर आहे.
असं खायचं कधी कधी. इझी फूड आहे, लेझी आणि इझी फूड आहे.
हे ना, हे ना,
डायजेस्ट पण इझी होतं. <laughs> सांगा आम्हाला टेस्ट करून कसं झालंय daalkhichdi.
माझं स्टमक इन्फेक्शन झालंय म्हणून मी आज बनवले सगळ्यांना.
हम्म.
सगळ्यांनी माझ्यासाठी दाल मस्त झाले.
हम्म.
लसूण अद्रकचा फ्लेवर, त्यात कोथिंबीर, जे सुके मसाले टाकले ते पण अगदी क्वचितच टाकलेले, जास्त नाही टाकलेत ना, तिखट पण नाही झालेली आहे, एकदम परफेक्ट.
हां, जास्त नाही टाकलं. हम्म. परफेक्ट.
चांगली आहे.
मस्त आहे.
चांगली आहे.
सोबत पापड,
हम्म.
daalkhichdi, दाल खिचडा. सर्वांनी या जेवायला, आज तब्येत बरी नाही.
तो सो थोडंसं समजून घ्या. बाय.